नांदगाव खंडेश्वर येथील तालुका कृषी अधिकारी यांनी तालुक्यात मागील 2 महिन्यापूर्वी 20 ते 25 दिवसाचा पावसाचा खंड पडला असताना सुद्धा हेतू परस्परपणे तो खंड हा कमी दिवसाचा पडला असल्याचा अहवाल आपल्या वरिष्ठ कार्यालयाला पाठविल्याने या तालुक्यातील असंख्य शेतकरी हे शासकीय मदतीपासून वंचित ठेवण्यात आले असून याला सर्वस्वी नांदगाव खंडेश्वर येथील तालुका कृषी अधिकारी जबाबदार असल्याचा आरोप विदर्भ शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष छोटू मुंदे यांनी केला असून शासनास पाठविलेला अहवाल चुकीचा असल्याने तो पुन्हा पाठविण्यात यावा या मागणीला घेऊन विदर्भ शेतकरी संघर्ष समितीच्या नेतृत्वात तालुका कृषी अधिकारी कार्यालयाला तालुक्यातील शेतकऱ्यांनी घेराव घालून ठिय्या आंदोलन केले आणि जोपर्यंत आपणास लेखी आश्वासन मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचा पावित्रा आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी घेतला. शेवटी तालुका कृषी अधिकारी रोशन इंदोरे यांनी आंदोलनकर्त्यांची समजूत घालत सदर अहवाल आपण वरिष्ठ कार्यालयास पुन्हा पाठविणार असल्याचे लेखी आश्वासन दिल्याने हे आंदोलन समाप्त करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व विदर्भ शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष छोटू मुंदे आणि ॲडव्होकेट चेतन परडखे यांनी केले. या आंदोलनाला तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. तालुक्यातील धानोरा गुरव आणि पापड या मंडळामध्ये पावसाचा खंड हा 20 दिवसाचा दाखविला होता, परंतु तो खंड हा 27 दिवसाचा होता. पावसाचा खंड हा 25 ते 27 दिवसाचा असताना तो खंड कृषी अधिकारी यांनी 20 दिवसाचा का दाखविला असा प्रश्न संतप्त शेतकऱ्यांनी कृषी अधिकारी यांना यावेळी उपस्थित केला. त्यामुळे तालुका कृषी अधिकारी यांनी झालेली चूक मान्य करीत आपण हा अहवाल पुन्हा पाठविणार असल्याचे आंदोलनकर्त्यांना सांगितले. या आंदोलनामध्ये विदर्भ शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष छोटू मुंदे, ॲडव्होकेट चेतन परडखे यांच्यासह शेतकरी अतुल भुजाडे, ललित तायडे, हरिदास राठोड, राजेश भाकरे, हरिदास बोरकर, अमोल सरोदे, क्रांती नवले, विकी वहाने, शरद बोरकर, निरंजन मुंदे, मोहन मुंदे, आकाश सोनवणे, मधुकर लोंगे, शालिक काडकर, राम शेंडे, ऋषभ घरडे यांच्यासह असंख्य शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. मागणी पूर्ण होताच शेतकऱ्यांनी कृषी अधिकारी कार्यालय नाऱ्यांनी दणाणून सोडला होता. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.